सुयरी ही भाकर घेऊन आम्ही मराठा आणि कुंभ्याची आमची सुयरीख होती अधिकृत होती धनगरांची धनगारा धनगरात आहे लक्षात घे धनगराची पूरगी काय मुसलमानाच्या देत नाहीत भाकर घेऊन त्याला आंतरजातीय विवाह मानला जाते हा ओबीसी मधल्या ज्या काही तीस चाळीस पन्नास साठ जाती आहेत साडेतीनशे जाती आहेत हे एकमेकांच्याकडे काय सुरी घेऊन जाते, तीस, तीस जाते, जाते बाप मुलीकड मुली काय बोलतोस तू हाके तुला अक्कल पाहिजे तुला कुणाच्या पंपावरचा चालू झालाय तू मला माहिती आहे कुणाच्या पैशावर तू एवढं बोलायला लागलास मला माहित आहे आणि सगळ्यात मूर्ख म्हणजे आमचा हा आमची नेते असल्या लोकांचं ऐकून घ्यायला लागलाय आम्ही लक्षात घ्या सांगतोय शांततेच्या मार्गाने आधी सांगायला लागलोय हा के तुमची ही फलतू बडबड बंद करा पुन्हा म्हणू नका की मराठ्यांनी माझ्यावर अन्याय केला आणि मराठ्यांनी असं केला माझ्या एका धनगराच्या पोराला असं केला अरे धनगर समाजाला एक कळलं आता की तू आमच्या माता माऊलींच्या आणि आमच्या महिलांच्यावर अश्लाघ्य भाषा करायला लागलायस कधी तुझ्या आमचा तिच्यावर आम्ही गेलेला नाही धनगरांच्या बाबतीत आम्ही कधीही वाकडं बोललेलं नाही मी तर अभिमानानं मिरवलो आहे माझ्या गळ्यात धनगरांनी माळ घातलेली आहे तू मराठवाड्यात आमच्या विना असं जर काय पेरणी करत असेल तर तुझे प्रत्येक पत्ते खोलणार आणि काय व्हायचं ते होऊ द्या चला एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर लक्षांना माझ्यासमोर यावं आणि सांगावं तुझी पूर्वी तू द्यायला तयार